श्री स्वामी समर्थ सर्वांना रामकृष्ण हरी. कशा आहात तुम्ही सर्वजण? आनंदी असाल ही स्वामीच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजचा दिवस तुम्हाला एकदम आनंदीमय, प्रत्येक क्षण तुमच्या मनासारखा जावो, सुखाचा जावो, ही स्वामीच्या चरणी मी इच्छा व्यक्त करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्षाची आणि शुक्ल पक्षाची एकादशी येते आणि प्रत्येक एकादशीला काही ना काहीतरी एक नाव पडलेलं असतं आणि त्या नावाच्या मध्ये काही ना काहीतरी एक नक्कीच कहाणी असते. प्रत्येक एकादशी जे आहे, महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि 12 महिन्यामध्ये 24 एकादशी येतात. जर अधिक मास असेल तर त्या महिन्याला धरून 26 एकादशी असतात. आणि एकादशीचे व्रत केल्याने असं बोलतात की त्या व्यक्तीला हे व्रत केल्याने मोक्ष प्राप्त मिळतो, त्याला देवलोकामध्ये प्रवेश मिळतो, त्याच्या आत्म्याला शांती मिळते, त्याला मुक्ती पाहिजे असते त्याला मुक्ती मिळते, त्याचा आत्मा कधीही भटकत नाही. त्या व्यक्तीला पितृदेवाचा म्हणजे पितृदेवामध्ये न जाता देवलोकामध्ये तो व्यक्ती जात असतो. कोणत्याही प्रकारचं एकादशीचं व्रत केल्याने आपलं 7 जन्माचं पाप असेल तर ते नष्ट होत असतो. म्हणून एकादशीचं व्रत प्रत्येक 15 दिवसाला येतं. पण एकादशीचं व्रत आपण जेव्हा एकादशी करतो तर एकादशीच्या दिवशी चुकूनही तांदळाचा भातसुद्धा घरामध्ये शिजवल्या जात नाही. तांदळाचा भात का खाऊ नये? एकादशीच्या दिवशी वरीचा भातसुद्धा खाऊ नये. बरेच लोक असे आहेत की वरीचा भात, आमटी आणि तांदळाची वरीचा भात म्हणजे वरीचे तांदूळ आणि साबुदाणा, बटाटा एकत्र मिक्स करून ती लोकं, बरेच असे लोकं आहेत की त्याचं थालीपीठ बनवतात किंवा मग वडे बनवतात किंवा मग एकादशीचा जो पदार्थ होतो तो तयार, तर वरीचे तांदूळ असल्याशिवाय कुठलाही पदार्थ शक्यतो तयार होत नाही. पण त्याच्यामध्ये राजगिरीचा वगैरे आपण वापर केला तर नक्कीच तयार होतो. पण एकादशीच्या दिवशी तांदूळ वर्ज्य का? श्रीहरी विष्णूच्या पूजेमध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे आणि श्रीहरी विष्णूची पूजा तुळशीशिवाय अपूर्ण आहे. कोणत्याही श्रीहरी विष्णूची पूजा छोटी असो, मोठी असो, कोणतीही महापूजा असो, सत्यनारायणाची पूजा असो, पण श्रीहरी विष्णूला तुळशी अर्पण करावीच लागते. त्यांच्या नैवेद्यामध्ये सुद्धा तुळशी नैवेद्याच्या ताटामध्ये अन्नावर ठेवल्याशिवाय श्रीकृष्ण आपला नैवेद्य म्हणजे स्वीकारत नाहीत, अशी सुद्धा मान्यता आहे. पण एकादशीच्या दिवशी पूजेमध्ये आपल्याला श्रीहरी विष्णूच्या चरणी आपण जेव्हा अक्षदा टाकतो, अक्षदा म्हणजे तांदूळ, मग हे तांदूळ एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूला म्हणजे श्रीकृष्णाला आपण तांदूळ अर्पण न करता, जेव्हा आपण प्रत्येक पूजेमध्ये तांदळाचा समावेश असतो तर तांदूळ न अर्पण करता आपल्याला त्या दिवशी तिळाचा वापर केलेला चांगला, म्हणजे आपल्याला तिळाचा वापर आपण करतो. पण तांदूळ न वापरता तिळाचा वापर आणि भात न खाण्याचं कारण काय आहे? एकादशीच्या दिवशी आपल्या तांदळाचा भात आणि वरीचा भात का खाऊ नये, त्याचे काय परिणाम आहेत? एकादशीचा दिवस म्हणजे विष्णू पूजेसाठी सर्व उत्तम मानलेला आहे. आणि या दिवशी आपण काय करतो, भगवान श्री हरी विष्णूची मनापासून यथासांग पूजा केली करतो. या दिवशी तांदळाचा भात खाण्यास सक्त मनाई आणि तांदळाचा भात म्हणजे वर्ज्य आहे. एकादशीच्या दिवशी भात खाल्ल्याने त्याचं पाप मांसाहाराच्या बरोबरीचे मानले जाते. पण एकादशीच्या दिवशी भात खाणे का टाळावे, याचं काय कारण आहे? बऱ्याच लोकांना माहितीच नाही की याचं महत्त्व आणि याच्या मागे गुपित काय लपलेलं आहे. हे बघा, पौराणिक कथेनुसार माता भगवतीच्या कोपापासून वाचण्यासाठी महर्षी मेधा यांनी आपल्या शरीराचा त्याग केला होता आणि त्यानंतर त्याच्या शरीराचे जे काही भाग आहेत ते काही भाग पृथ्वी मातेमध्ये विलीन झाले होते. आणि त्या दिवशी एकादशीची तिथी होती आणि एकादशीची तिथी असल्यामुळे असे म्हणतात की महर्षी मेधा याचा जो जन्म आहे तर याचा जन्म पृथ्वीवर एक तांदूळ रूपामध्ये झाला होता. म्हणूनच तांदूळ हे सजीव मानले जातात. त्यामुळे एकादशीच्या दिवशी भात खाल्ला चुकूनही खाल्ला जात नाही. आणि एकादशीच्या दिवशी भात खाणे म्हणजे महर्षी मेधा यांचे आपण मांस खाल्लो आणि त्यांचं मांस खातो आणि त्याचं रक्त आपण सेवन करतो आणि 100% त्यांचं मांस आणि रक्त सेवन केल्यासारखेच मानले जातं, असं शास्त्रामध्ये ग्रंथामध्ये याचा उल्लेख केलेला आहे. एकादशीच्या दिवशी भात न खाण्याचे शास्त्रीय कारणसुद्धा आहे. असंच ही गोष्ट अफवा नाही आहे. कारण असे मानले जाते की तांदळामध्ये पाण्याचे प्रमाण अधिक असते आणि चंद्राचा पाण्यावर अधिक प्रभाव असतो आणि चंद्र हा मनाचा अधिपती ग्रह आहे आणि भात खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे जे प्रमाण आहे ते वाढत जाते. त्यामुळे मन विचलित आपलं होतं आणि मन अस्वस्थसुद्धा असतं. मन चंचल राहिल्याने उपासाचे जे नियम आहेत ते पाळण्यात आपल्याला अडथळा करत असतात, म्हणून अडथळा येत असतो. यामुळे एकादशीच्या दिवशी भातापासून बनवलेले कोणतेही बनवलेले पदार्थ आहेत ते भातापासून बनवलेल्या पदार्थापासून आपण 10 हात लांब राहावे आणि ते पदार्थ खाणे टाळावे. कारण एकादशीच्या दिवशी भात खाल्ल्याने सांगितलं तसं ते महर्षी यांचे मांस आणि रक्त पिल्यासारखं सेवन केल्यासारखं मानलं जातं, म्हणून या दिवशी भात खाणे टाळावं. तर मंडळी, ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.